Solapur जिल्ह्यातील 2000 लाडक्या बहिणींच्या खात्यांवर जमा अनुदानातून बँकांनी विविध कारणाने रक्कम कापली होती. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बँकांना तंबी देताच बँकांनी कापलेले 60 लाख रुपये तासाभरातच पुन्हा महिलांच्या खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली. त्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला आहे. अन्यथा त्यांना 3000 जमा होताच रक्कम वजा जाता हातात 100 ते 200 रुपयेच पडत होते. solapur आत दुचाकी वाहने चोरीचे प्रमाण वाढत असून वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पूर्व मंगळवार पेठ, क्षत्रिय गल्ली, सॅमसंग टेलर दुकानासमोर ठेवलेली दुचाकी क्रमांक MH 13 CV 6463 ही अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. या प्रकरणी सिद्धाराम शिवप्पा गुळदे वय 55 राहणार पूर्व मंगळवार पेठ यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. चालू शैक्षणिक वर्षात RTE नुसार solapur शहर जिल्ह्यातील 291 शाळांमध्ये 1842 न्याय विद्यार्थ्यांचे प्रवेश झाले असून 622 जागा रिक्त राहिल्या आहेत. क्षमता 2464 इतकी आहे. त्यापैकी 1842 प्रवेश झाले असून 622 जागा रिक्त राहिल्या आहेत. दरवर्षी शहर जिल्ह्यातील संकेत शाळात RTE नुसार प्रवेश देण्यात येतो. RTE नुसार 25% जागा राखीव असतात. श्रावण महिना संपला आणि चिकन, मटण आणि माशांच्या दरामध्ये अचानक वाढ झाल्याचे दिसून आले. श्रावण महिन्यामध्ये अनेक जण मांसाहार करणे टाळत असतात, त्यामुळे चिकन, मटण आणि माशांचे दर कमी झाले होते. पण आता श्रावण महिना संपला, त्यानंतर आता खवय्यांनी मटण चिकनच्या दुकानावर गर्दी केली. मटण चिकन विक्रीने आज solapur बाजारात मोठी उलाढाल झाली. आज मटण 740 रुपये प्रति किलो तर चिकन 280 रुपये प्रति किलो दराने विकले जात आहे. तर मच्छीच्या भावातही वाढ झाली आहे. जुनी पोलीस लाईन मुरारजी पेठ येथे राहण्यास असलेल्या डॉक्टर सुप्रिया स्वानंद रेडेकर वय 31 या ड्युटीवर गेल्यानंतर अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरात प्रवेश करून बेडरूममधील टीव्ही ड्रॉवरमध्ये ठेवलेले 90,000 रुपये किमतीचे 1.5 तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र चोरून नेले आहे. ही घटना 30 ते 31 ऑगस्ट दरम्यान घडली. या प्रकरणी डॉक्टर सुप्रिया रेडेकर यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. कार भरधाव वेगाने चालवून दुचाकी स्वारासह पायी चालत जात असलेल्या दोन मुलींना धडक देऊन जखमी केले. घटनास्थळावरून कार घेऊन धूम ठोकली आहे. या प्रकरणी अज्ञात कार चालकाविरुद्ध पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. ही घटना निराळे वस्ती पुलावर घडली आहे. राजकुमार फकीरा लांडगे वय 38 राहणार सम्राट चौक प्रभाकर महाराज मंदिराजवळ, तजिला नजीर शेख व झरीना हैदर शेख राहणार निराळे वस्ती अशी जखमींची नावे आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर 8 महिन्यांपूर्वी उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, ज्याचे पडसाद राज्यात उमटले. पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी माफी मागितली. आता भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitin gadkari यांनी पुतळा उभारणी करताना स्टेनलेस स्टीलचा वापर करायला हवा होता असे विधान केले आहे.
अजितदादांच्या एनसीपीकडून विधान परिषदेसाठी 3 नावांची शिफारस. मुंबई, ठाणे आणि पुण्यातील नेत्याचा समावेश. कोणाला मिळणार संधी? विधान परिषदेच्या या 12 जागांमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना संधी दिली जाते. याच गोष्टींचा विचार करून ही संधी दिली जात असल्याचं पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासंदर्भात शरद पवारांचं मोठं वक्तव्य. म्हणाले, कोणत्या पक्षाचे किती उमेदवार? शरद पवारांनी कोल्हापुरात पत्रकार परिषदेत बोलताना मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा आता विचार करण्याचं काहीच कारण नाही असं म्हटलं आहे. छगन भुजबळ आणि अमृता पवार यांच्यातील वाद मुंबई दरबारी. गिरीश महाजन यांची भेट, devendra fadnavis यांच्याकडे तक्रार. अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आणि भाजपच्या अमृता पवार यांच्यात विधानसभा निवडणुकीच्या आधीच राजकीय सामना सुरू झालाय. दरम्यान हा वाद आता मुंबईपर्यंत पोहोचला आहे.